पुढची बातमी पाहूयात. शिवसेनेच्या चिन्हावरती आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. Uddhav thackeray आणि Eknath shinde या दोन गटांमध्ये शिवसेनेचं नाव आणि पारंपरिक धनुष्यबाण चिन्हावरून 3 वर्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. शिवसेनेमध्ये 2022 मध्ये मोठी बंडखोरी झाल्यानंतर फेब्रुवारी 2023 मध्ये निवडणूक आयोगानं Eknath shinde यांच्या नेतृत्वातील गटाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह दिलं होतं. निवडणूक आयोगाच्या या आदेशांना उद्धव ठाकरेंनी आव्हान दिलं होतं. आता न्यायालयामध्ये दोन्ही बाजूंकडून सविस्तर युक्तिवाद पूर्ण झालाय. न्यायमूर्ती सूर्यकांत, उज्ज्वल भुयान, न्यायमूर्ती नोंगमिका कोतीश्वर सिंह यांच्या Bench समोर सुनावणी होईल आणि त्यामुळे आता Supreme court काय निर्णय देतं याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. तर दरम्यान हे प्रकरण 16व्या क्रमांकावर असल्यामुळे आजच सुनावणी होणार हे नक्की आहे, पण आज ही सुनावणी पूर्ण होईल का यावरती शंका आहे असं ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी म्हटलंय. न्यायमूर्ती सूर्यकांत यांची आणखी एका प्रकरणाची सुनावणी आहे आणि त्यामुळे आजच्या सुनावणीला थोडा विलंब होऊ शकतो. दरम्यान या प्रकरणाचा निर्णय भविष्यासाठी महत्त्वाचा आहे. ठाकरेंच्या बाजूने निकाल लागला तर शिंदेंना भाजपसारख्या इतर पक्षात जावं लागेल असं देखील सरोदेंनी म्हटलंय.
ठाकरेंचे वकील असीम सरोदे आहेत. सर, काय अपेक्षा आहे तुमची? आजपासून अंतिम युक्तिवादाला सुरुवात होईल, लवकर संपेल आणि निकाल येईल असं तुम्हाला वाटतंय का? 2023 पासून प्रलंबित आहे प्रकरण.
16 नंबरला हे शिवसेनेचं पक्षचिन्हासंदर्भातल्या वादाचं प्रकरण लिस्ट झालेलं आहे आणि त्यामुळे त्याच्यावरची सुनावणी आज नक्की होईल हे कोणीही सांगेल. परंतु इतर काही प्रकरणांमध्ये Justice suryakant हे व्यस्त असल्यामुळे कदाचित या सुनावणीसाठीची वेळ काय राहील हे आपल्याला आता सांगता येत नाही. परंतु रेग्युलर पद्धतीने जर कामकाजाची सुरुवात झाली आज सर्वोच्च न्यायालयामध्ये तर साधारणतः 11:30-12 वाजता हे प्रकरण सुनावणीसाठी पोचेल आणि सुनावणी सुरू होईल असं मला नक्की वाटतंय.
आतापर्यंत जे जे निकाल आले किंवा निर्णय आले ते एकनाथ शिंदेच्या बाजूने आले, तर आता पण तुम्हाला अशी आशा आहे की अंतिम निकाल तुमच्या बाजूने येईल?
किंवा सर्वोच्च न्यायालय हा एक शेवटचा पाडाव आहे न्याय मागण्यासाठीचा आणि त्या शेवटच्या पायरीपर्यंत न्याय मागितलेला आहे, कायद्याच्या दृष्टिकोनातून मागितलेला आहे आणि संविधानिक चौकटीत तो मागण्याचा प्रयत्न झालेला आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे न्यायव्यवस्थेवर किंवा लोकशाहीमधल्या सगळ्या यंत्रणांवर विश्वास ठेवून काम करणारा पक्ष म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक आपली प्रतिमा परत प्रस्थापित केलेली आहे. आणि दुसरीकडे Eknath shinde यांच्या गटाने मात्र कदाचित चोरी करून पक्ष पळवला आणि वाममार्गाने जाऊन, भ्रष्ट मार्गाने जाऊन शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्हसुद्धा चोरलं, ही भावना लोकांमध्ये पोहोचलेली आहे. आता न्यायनिर्णयाच्या द्वारे त्याच्यावर शिक्कामोर्तब होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
सर, या न्यायनिर्णयाचा एक शेवटचा प्रश्न, या न्यायनिर्णयाचे भविष्यातले परिणाम काय असतील आणि भविष्यातील आपल्या घटनात्मक वाटचालीच्या दृष्टीने हा निकाल किती महत्त्वाचा असेल?
हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज जसं Eknath शिंदेंनी Shiv sena हा पक्ष पळवला, पक्षचिन्ह पळवलं. त्याचाच कित्ता गिरवत आपण पाहिलं अजितदादांनी राष्ट्रवादी पक्ष पळवला आणि पक्षचिन्ह पळवलं आणि मग सत्ता स्थापन झाली. मग कोणी कोणालाही मत दिलं तरी आम्ही आमची सत्ता अशा प्रकारे स्थापन करू शकतो, असं जर प्रस्थापित झालं तर राजकारण हे अनितीच्या मार्गावर जाईल.
सविस्तर त्यांची बाजू विश्लेषण करून सांगितलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वेद पांडेसह सोमेश कोलगे, ABP माझा, नवी दिल्ली.
पुढची बातमी पाहूया.